हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला हिरव्या मिरचीचं वाटण वापरून दुधी भोपळ्याची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, दुधी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक दुधी भोपळा म्हणजे मीडियम साईजचा दुधी भोपळा छान असा त्यावरची साल काढून अगदी बारीक बारीक आकारात कट करून घेतला आहे. तर बघा, भोपळा जर जास्त कोवळा असेल तर त्यावरची साल काढायची गरज नाही, तुम्ही डायरेक्टसुद्धा कट करून घेऊ शकता. बघू शकता, मी भोपळ्यावरची छान अशी साल काढून छोट्या आकारात भोपळा कट करून घेतला आहे. त्याचसोबत 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरला छान अशा अगदी ओबडधोबड असं वाटण करून घेणार आहे. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. बघू शकताय, मी अशा पद्धतीचं वाटण करून घेतलेलं आहे. आता भाजी बनवण्यासाठी मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर त्या कढईमध्ये बघा, अंदाजे छोट्या पळीने 1 ते 2 पळी इतकं तेल घातले. तेल छान असं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. माझ्याकडचे जिरे संपलेत त्यामुळे मी फक्त मोहरी घातली आहे, तुम्ही जिरे आणि मोहरी घाला. तर बघू शकताय, मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घालणार आहे आणि त्याचसोबत आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलं आहे ते वाटणसुद्धा मी यामध्ये घालणार आहे. आता आपल्याला हे वाटण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे हिरवी मिरची आणि लसूण व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा इतकी हळद घालतीये. कुठलीही हिरवी मिरचीचं वाटण घालून केलेली जर भाजी असेल त्यामध्ये हळद घालायची. भाजी दिसायला तर खूप सुंदर दिसते, त्याचसोबत खायलासुद्धा खूप सुंदर लागते बघा. त्याचसोबत अगदी अर्धा चमचा इतकं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घातल्यामुळं काय होतं, आपली जी भाजी आहे ती छान दाटसर होते, त्यामुळं मी अगदी थोडंसं बेसनसुद्धा घेतलं आहे. आता बेसनसुद्धा मी तेलामध्ये छान असं व्यवस्थित भाजून घेणार आहे बघा, म्हणजे फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेला जो दुधी भोपळा आहे तो मी यामध्ये घालते. भोपळा आता यामध्ये मी अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी छान असा परतून घेते. त्याचसोबत यामध्ये बघा चवीपुरतं मीठ आणि त्यासोबत अंदाजे 3 ते 4 चमचा इतकं मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातले. थोडंसं बेसन आणि त्याचसोबत शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळं भाजी बघा मस्त दाटसर होते, त्यासोबत खायलासुद्धा खूप छान लागते. त्यामुळं थोडंसं भाजलेले शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालायचं. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी वाटण करून घेतलं होतं त्या भांड्याला भरपूर असं वाटण शिल्लक लागलेलं असतं, त्यामुळं काय केलं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि तेच पाणी मी या भोपळ्यालासुद्धा घातलं आहे बघा. अगदी थोडंसं पाणी घालतीये मी, कारण इथं मी भोपळा कोवळा घेतलेला आहे, त्याचसोबत इथं मला सुक्की भाजी बनवायची आहे, त्यामुळं अगदी थोडंसं पाणी घालतीये.
आता पाणी घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बघा पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. बघू शकताय पाण्याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. आता यावरती मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून ही भाजी अशीच 5 ते 7 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती ठेवायची. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा भोपळा छान असा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय 5 ते 7 मिनिटांमध्ये बघा मी यावरचं झाकण काढलंय आणि बघू शकताय आपली भाजी छान अशी दाटसर झालेली आहे. मस्त असं बघा तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे आणि आपल्याला जितकी हवी आहे तितकी छान घट्टसर भाजी झालेली आहे. अगदीच पातळ नाही किंवा अगदीच घट्ट नाही, छान भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकताय इथं आपला मस्त असा चमचमीत हिरव्या मिरचीच्या वाटणातला भोपळा तयार आहे. आता बघा, आता मी अगदी हलक्या हाताने बघा पळीने हा भोपळा थोडासा प्रेस करून घेते, म्हणजे थोडासा गरगटून घेते. त्यामुळं आपला जो भोपळा आहे तो खायला खूप छान लागतो बघा. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि बघू शकता आपली भोपळ्याची भाजी किती मस्त अशी तयार झालेली आहे आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालून केली आहे, त्यामुळं तर खायला खूप छान लागते बघा. ही भोपळ्याची भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. खायला खूप छान लागते. चपातीसोबतसुद्धा खायला खूप छान लागते बघा. मी तुम्हाला ही भाजी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त अशी आपली भाजी दिसायला लागली आहे. जास्त काही साहित्यसुद्धा लागलेलं नाही, अगदी घरच्याच साहित्यात ही भाजी तयार होते बघा. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा भोपळ्याची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपी आहे आणि त्यासोबत खायलासुद्धा खूप सुंदर लागते. तर तुम्हाला आजची ही दुधी भोपळ्याची सुकी भाजी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा.